News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरमध्ये घुसले बांगलादेशी, विक्रम राठोड यांनी फोडला भांडा. मतदार यादीत घुसले रोहिंग्या, विक्रम राठोडांचा स्फोटक आरोप. अहिल्यानगर शहरात बांगलादेशी घुसखोर व रोहिंग्या मुस्लिम यांचा वाढता वावर शहरासाठी मोठं संकट ठरत आहे. कापड बाजार, मोची गल्ली, आशा टॉकीज चौक, कोठला स्टँड, मुकुंदनगर अशा भागांमध्ये ही व्यक्ती कारागीर, वेटर, विक्रेते, शिवणकाम करणारे आणि मेहंदी लावणारे म्हणून खुलेआम फिरताना दिसत आहेत. महिलांच्या हातांवर बांगड्या भरताना किंवा मेहंदी लावताना स्पर्शाच्या निमित्ताने ते अश्लीलपणा करत असल्याच्या गंभीर तक्रारी समोर येत आहेत. हे व्यक्ती खरंतर बांगलादेशी असून बनावट आधार कार्ड व मतदार यादीत नावे घालून इथे राहत आहेत, असा आरोप युवा सेना सहसचिव विक्रम अनिल भैया राठोड यांनी केला असून त्यांनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन देत या गंभीर मुद्द्यावर तातडीची कारवाई करण्याची मागणी केली आहे. राठोड यांनी यामध्ये यांचा वावर हा केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनेही अत्यंत धोकादायक असल्याचे स्पष्ट केले आहे. बनावट ओळखपत्रे, बोगस दस्तावेज आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी नगर शहरात खोलवर पाय रोवले असून त्यांच्यावर तातडीने धडक कारवाई न केल्यास कायदा सुव्यवस्थेचा भंग होऊ शकतो, असा इशाराच त्यांनी दिला आहे.
आज या ठिकाणी नगर शहर शिवसेना व आमचे हिंदू संघट सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी मान्य नवीन जी एस पी साहेब आहे त्यांना पत्र देण्यासाठी आलो होतो. आपण पाहतोय या नगर शहरात नाही, या महाराष्ट्रात बांगलादेशींची घुसखोरी ही मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. प्रत्येक या नगर शहरातले जर हे केलं कापड बाजार, मुकुंदनगर, मोची गल्ली व अशा अनेक ठिकाणी यांचं म्हणजे यांची लोक मोठ्या प्रमाणात दिसतात आहे. मेहंदी काढताना, बांगड्या भरताना, हिंदू मुलींना हिंदू मुलींना मेहंदी काढतात ते बांगड्या भरतात. तर या विरोधात एस पी साहेबांना आम्ही या ठिकाणी हे जे बांगलादेशी आहे यांची खोटे आधार कार्ड बनवलेले, खोटे रेशन कार्ड बनवलेले, तर हे योग्य पद्धतीने तपासून यांच्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून आपण पाहतोय नगर शहरात हिंदू मुस्लिम किंवा असे वेगवेगळे घटना ज्या घडतात आहे तर ह्या रोहिंग्यामुळं घडतात आहे, तर यांना मोठ्या प्रमाणात यांची आयडेंटिफाय करून यांना या नगर शहराच्यातून हद्दपार करावी अशी मागणीसाठी आम्ही एस पी साहेबांना नगर शहर शिवसेनेच्या वतीने आलो आहे. आणि एस पी साहेब म्हटले की आत्ताच्या योग्य ती कारवाई लवकरात लवकर करू आणि जर ही कारवाई लवकरात लवकर झाली नाही तर आम्ही सगळे हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
करायचं एक मिनिटात?
हां हां.
अरे बाप. नमस्कार, जय श्रीराम. आज सकल हिंदू समाजातर्फे व शिवसेनेतर्फे माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचा आम्ही अभिनंदन आणि सत्कार केला व त्यांचा भविष्यामध्ये आपल्या नगरमध्ये काही असुरक्षित तत्व जे काम करत आहे यांनी उपद्रव करू नये म्हणून अशा गंभीर गोष्टीकडे त्यांची आम्ही नजर वळवण्याचं काम केलं. अहिल्यानगरमध्ये बाजारपेठेमध्ये, मोची गल्लीमध्ये, घास गल्लीमध्ये अनधिकृतरित्या बांगलादेशी घुसखोरी जे आहेत ते पार व्यवसाय करतायत, हिंदू समाजाला, हिंदू व्यावसायिकांना त्रास देत आहेत आणि यांच्यामार्फत भविष्यात अहिल्यानगरमध्ये कुठलाही गैरप्रकार घडू नये म्हणून एस पी साहेबांनी त्वरित दखल देऊन कारवाई करावी अशी सकल हिंदू समाज आणि शिवसेनेतर्फे आम्ही त्यांना विनंती केली आहे. जय श्रीराम.